नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, पुन्हा एकदा वेळ आली आहे त्या गोष्टीची जी दरवर्षी आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेते. हो, मी बोलतोय केंद्रीय अर्थसंकल्पाबद्दल. हा एक असा दस्तऐवज आहे जो आपल्या शेतीचं, आपल्या मेहनतीचं भविष्य ठरवतो. आता यात घोषणा तर खूप होतात, पण खरं सांगायचं तर अनेकांना फायदा होतो, पण बरेच जण गोंधळातच पडतात. तर आज आपण दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पाचं एकदम सोप्या भाषेत विश्लेषण करणार आहोत, जेणेकरून त्याचा आपल्या उत्पन्नावर नेमका काय परिणाम होईल हे आपल्याला स्पष्टपणे कळेल. चला तर मग हा सगळा गोंधळ दूर करूया आणि थेट मुद्द्याला हात घालूया.
बर, तर आज आपण काय काय पाहणार आहोत त्यावर एक नजर टाकूया. सगळ्यात आधी आपण समजून घेऊया की हा अर्थसंकल्प आपल्यासाठी इतका महत्त्वाचा का असतो. त्यानंतर जे मोठे मोठे आकडे जाहीर झालेत त्यांचा नेमका अर्थ काय आहे ते पाहू. मग थेट मदतीचं वास्तव काय आहे, नवीन पिकांमधून नफा कसा वाढवता येईल आणि तंत्रज्ञानाचा वापर कसा करायचा हेही समजून घेऊ. आणि हो, सगळ्यात शेवटी तुमच्यासाठी दोन हजार सव्वीसची एक पक्की कृती योजना सुद्धा आहे. चला तर मग सुरुवात करूया.
चला तर मग पहिल्या आणि सगळ्यात मूलभूत प्रश्नापासून सुरुवात करूया. तो म्हणजे हा अर्थसंकल्प आपल्यासारख्या सामान्य शेतकऱ्यांसाठी इतका महत्त्वाचा काय आहे? म्हणजे दिल्लीतल्या संसदेत घेतलेले निर्णय थेट आपल्या खिशापर्यंत कसे येऊन पोचतात हेच आपण आता समजून घेणार आहोत. एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. आपल्या देशाची निम्म्याहून अधिक लोकसंख्या ही थेट शेतीवर अवलंबून आहे आणि या एकाच दस्तऐवजामुळे, या एका अर्थसंकल्पामुळे आपल्या सगळ्यांच्या उत्पन्नावर चांगला किंवा वाईट परिणाम होतो. म्हणूनच यातले निर्णय समजून घेणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे.
आता बघा, हे सगळं कसं एकमेकांशी जोडलेलं आहे. पिकाला मिळणारी किमान आधारभूत किंमत म्हणजे एम एस पी, खतं, वीज आणि सिंचनावर मिळणारं अनुदान, आपण जो पीक विम्याचा हप्ता भरतो तो, आपल्याला कर्ज किती सहज उपलब्ध होतं आणि शेतीत नवीन तंत्रज्ञान आणण्यासाठी मिळणारा निधी, या सगळ्या गोष्टी या थेट अर्थसंकल्पातच ठरवल्या जातात. साहजिकच याचा परिणाम आपल्या शेतीच्या खर्चावर आणि नफ्यावर थेट होतो.
म्हणजे एकदम सोपं गणित आहे. अर्थसंकल्प सरकारची धोरणं ठरवतो आणि तीच धोरणं आपलं उत्पन्न ठरवतात. जर धोरणं शेतकरी हिताची असतील तर शेती फायद्याची ठरते, नाहीतर मग ती एक संघर्षच बनून राहते. म्हणूनच हे सगळं समजून घेणं इतकं महत्त्वाचं आहे.
चला आता दुसऱ्या विभागाकडे वळूया. इथे आपण पाहणार आहोत की दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पात आपल्या शेतीसाठी नक्की किती पैसे बाजूला ठेवले आहेत, म्हणजे पैशांचा मागोवा घेऊया.
बरं, तर आकड्यांवर एक नजर टाकूया. दोन वर्षांपूर्वी म्हणजे दोन हजार चोवीस साली शेतीसाठीची तरतूद होती एक पॉईंट पंचवीस लाख कोटी रुपये. गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये ही रक्कम वाढली आणि एक पॉईंट बावन्न लाख कोटी रुपये झाली. आणि यावर्षी दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पात हा आकडा आणखी वाढून एक पॉईंट त्रेसष्ट लाख कोटी रुपयांवर पोचला आहे. म्हणजे आपल्याला स्पष्ट दिसतंय की तरतूद दरवर्षी वाढत आहे.
तर बघा, हा तक्ता एकदम स्पष्ट आहे. आकडे दरवर्षी वाढत चाललेत. पण एक मिनिट थांबा, इथेच तर खरी गोष्ट आहे. कागदावरचे मोठे आकडे बघून खुश व्हायचं का? नाही, कारण ह्या आकड्यांचा फायदा आपल्यापर्यंत पोहोचतो की नाही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे योजनांची अंमलबजावणी नीट झाली तरच या वाढलेल्या पैशांचा आपल्याला खऱ्या अर्थाने फायदा होईल, नाही का? चला, आता आपण बोलूया PM-KISAN योजनेबद्दल. लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी हा एक खूप महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. बघूया यात काय वास्तव आहे. तर या योजनेचं वचन अगदी सोपं आहे. दरवर्षी सहा हजार रुपये, म्हणजे दोन दोन हजार रुपयांचे तीन हप्ते थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार. ही योजना पुढेही सुरूच राहणार आहे. पण योजना चांगली असली तरी प्रत्यक्षात अनेक अडचणी येतात. कधी नावामध्ये थोडा फरक असतो, कधी ई केवायसी पूर्ण झालेली नसते, तर कधी जमिनीच्या नोंदी जुन्याच असतात. अशा छोट्या छोट्या पण तांत्रिक अडचणींमुळे अनेक पात्र शेतकऱ्यांचे पैसे अडकून पडतात आणि ते या लाभापासून वंचित राहतात. जर तुमचेही पैसे थांबले असतील तर अजिबात काळजी करू नका. यावर सोपा उपाय आहे. ह्या चार पायऱ्या बघा. सगळ्यात आधी तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हे ऑनलाईन तपासा. मग तुमची ई केवायसी लगेच पूर्ण करा. जमिनीच्या नोंदी अपडेट करा आणि शेवटी तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेलं आहे ना याची खात्री करा. हे छोटेसे प्रयत्न केले की तुमचा हक्काचा पैसा तुम्हाला नक्की मिळू शकतो. या विभागाच्या शेवटी एक गोष्ट स्पष्ट करूया. सहा हजार रुपये म्हणजे काही पूर्ण वर्षाचं उत्पन्न नाहीये, पण लहान शेतकऱ्यासाठी तो एक मोठा आधार नक्कीच आहे आणि तो वेळेवर न मिळाल्यास त्यांचं मोठं नुकसान होतं.
चला, आता आपण त्या मुद्द्यावर येऊया जो आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. तो म्हणजे पिकाला मिळणारी किंमत, आपला नफा आणि नवीन पिकांचे पर्याय. एम एस पीच्या पलीकडे जाऊन विचार करूया.
आपल्या सगळ्यांनाच हा अनुभव आहे की शेतीत खरी समस्या उत्पादनाची नाही तर उत्पादनाला मिळणाऱ्या भावाची आहे. सरकार एम एस पी जाहीर करतं, पण प्रत्यक्षात बाजारातला भाव अनेकदा त्यापेक्षा कमीच असतो आणि त्यातही सरकारी खरेदी ही मुख्यत्वे गहू आणि तांदळासारख्या मोजक्याच पिकांची होते. त्यामुळे इतर पिकं घेणारे शेतकरी नेहमीच अडचणीत सापडतात.
आता हा आलेख बघा. तो आपल्याला एक नवीन दिशा दाखवतोय. पारंपरिक भात शेतीतून जिथे एकरी तीस हजार मिळतात, तिथे नारळासारख्या उच्च मूल्यवान पिकातून मिळणारं उत्पन्न जवळपास दीड लाख रुपये आहे, म्हणजे जवळपास पाचपट जास्त. हा अर्थसंकल्प अशाच पीक विविधतेला प्रोत्साहन देतोय, जेणेकरून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जास्त नफा म्हणजे जास्त जबाबदारी. यासाठी संयम आणि योग्य नियोजन लागतं. एका रात्रीत काही बदल होणार नाही. त्यामुळे माझा एक व्यावहारिक सल्ला आहे, घाईघाईत संपूर्ण शेतीत बदल करू नका. सुरुवातीला तुमच्या जमिनीच्या फक्त दहा ते वीस टक्के भागावर प्रयोग करून बघा. जमलं तर पुढे वाढवा.
ठीक आहे, आता आपण अशा दोन गोष्टींबद्दल बोलूया ज्या आपल्या उत्पन्नाला स्थिरता देऊ शकतात. एक म्हणजे डिजिटल तंत्रज्ञान आणि दुसरं म्हणजे पारंपरिक पिकांच्या पलीकडे जाऊन पूरक उत्पन्नाचे स्रोत तयार करणे.
या अर्थसंकल्पातली एक खूपच इंटरेस्टिंग घोषणा आहे, भारत विस्तार नावाचं एक नवीन डिजिटल प्लॅटफॉर्म. जरा विचार करा, जर तुमच्या मोबाईलवरच तुम्हाला पिकांबद्दल सल्ला, हवामानाचा अचूक अंदाज आणि किडीवर काय उपाय करायचा याची माहिती मिळाली तर? वेळेवर मिळालेली ही योग्य माहिती अनुदानापेक्षाही जास्त मौल्यवान ठरू शकते आणि तुमचं होणार मोठं नुकसान टाळू शकते.
आता हा आलेख बघा, तो आपल्याला काय सांगतो? पिकांपासून मिळणारं उत्पन्न हे हंगामी असतं, म्हणजे वर्षातून एकदा किंवा दोनदा मिळतं. पण पशुधन, दुग्ध व्यवसाय किंवा मत्स्यपालन यांसारखे जोडधंदे उत्पन्नाला स्थिरता देतात. यातून रोजचा खर्च भागायला मदत होते. म्हणूनच या अर्थसंकल्पात अशा पूरक उत्पन्नाच्या साधनांना विशेष महत्त्व दिलं गेलं आहे.
चला, आता आपण शेवटच्या आणि माझ्या मते सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. आतापर्यंत जी काही माहिती आपण घेतली, तिला आता एका ठोस कृती योजनेत बदलण्याची वेळ आली आहे. कोणत्याही गोष्टीचं विश्लेषण करताना दोन्ही बाजू पाहणं महत्त्वाचं असतं. म्हणून आता आपण हेही पाहूया की या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांच्या कोणत्या अपेक्षा अपूर्ण राहिल्या. हे मान्य केल्याशिवाय आपल्याला पूर्ण चित्र दिसणार नाही.
हे आपल्याला मान्य करावंच लागेल की शेतकऱ्यांच्या काही मोठ्या अपेक्षा या अर्थसंकल्पात पूर्ण झालेल्या नाहीत. जसं की पीएम किसानची रक्कम वाढवली जाईल अशी आशा होती किंवा एम एस पीला कायदेशीर हमी मिळेल अशी मागणी होती. या गोष्टी अजूनही प्रलंबित आहेत. म्हणूनच आपण असं म्हणू शकतो की हा अर्थसंकल्प मदत करणारा नक्कीच आहे, पण तो शेतीत क्रांती घडवणारा नाही.
तर मग या सगळ्या चर्चेनंतर तुमच्यासाठी ही एक सहा कलमी कृती योजना आहे. सगळ्यात आधी तुमची कागदपत्र, जमिनीच्या नोंदी आणि ई के वाय सी update ठेवा. तुमच्या जवळच्या शेतकरी गटात म्हणजे एफ पी ओमध्ये सामील व्हा. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करायला शिका. उत्पन्नाचे स्रोत वाढवा. पिकांचा विमा नक्की उतरवा आणि सरकारी योजनांवर सतत लक्ष ठेवा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, सरकार योजना आणेल, मदत करेल, पण पहिला पुढाकार आपल्यालाच घ्यावा लागेल. जो शेतकरी काळानुसार स्वतःला बदलतो तोच टिकतो आणि जो स्वतःला अपडेट ठेवतो तोच प्रगती करतो. तुमचे निर्णयच तुमचं भविष्य ठरवणार आहेत. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर तेही विचारा. आणि हो, अशाच माहितीसाठी ग्रो माय फार्म चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
जय जवान, जय किसान.